आज आपण पाण्याचा किंवा तेलाचा एकही थेंब न वापरता एक महिना टिकणारे मार्केटसारखेच कुरकुरीत असे मेथी मसाला खाकरा घरच्या घरी घरगुती साहित्यामध्ये एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. रेसिपी तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्स शेअर केलेली आहे, त्यासाठी ही रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी संध्या, संध्याच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम ना मेथी मसाला खाकरा बनवणार आहोत ना, त्यासाठी इथे मेथीचे वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड केली आहे पाव वाटी मेथी, जी की मी स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. इथे मी फक्त मेथीच्या पानांचाच वापर केलेला आहे. यानंतर यामध्ये ॲड करत आहे 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, तसेच पाव इंच आले, 10 ते 12 लसूण पाकळ्या, मूठभर देठांसहित कोथिंबीर. या सर्व साहित्यांमध्ये इथे मी आता थोडेसे पाणी ॲड करून मिक्सरमध्ये अशा प्रकारे मेथीचे वाटण तयार करून घेतले आहे. अशा प्रकारे वाटण तयार करून घेतल्यामुळे खाकरा तर आपला छान असा चवदार बनतोच, परंतु खाकरे जे आहेत ना ते आपल्याला छान असे पातळ लाटता येतात, कारण की आपण मेथी जर चिरून वापरली ना तर इथे मेथीला पाणी सुटते, त्यामुळे खाकरे लाटताना ते पोळपाटाला चिकटले जातात. तर अशा प्रकारे मेथी मसाला खाकरे बनवत असताना मेथीचे वाटण तयार करून ॲड करावे. वाटण तयार आहे. आता आपण खाकऱ्यांसाठी पीठ मळून घेऊयात. त्यासाठी मी एका मिक्सिंग बाउलमध्ये घेतले आहे 1 वाटी गव्हाचे पीठ. हे पीठ मी चाळून घेतलेले आहे. याचे वजनी प्रमाण म्हणाल तर 150 ग्रॅम इतके आहे. यामध्ये ॲड करत आहे खाकरा छान असा खुसखुशीत बनावा यासाठी 2 चमचे बेसन पीठ, तसेच चवीनुसार मीठ. दोन्ही ॲड केलेले साहित्य या पिठामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेत आहे. इथे मी चपातीला जे पीठ वापरतो ना तेच पीठ इथे खाकरे बनवण्यासाठी घेतलेले आहे. तर इथे आपले खाकरे जे आहेत ना ते छान असे कुरकुरीत बनावेत ना यासाठी इथे मी पोहे खाण्याच्या चमच्याने 2 चमचे साजूक तूप जे आहे ना ते वितळून घेतले आहे. वितळून घेतलेले तूप या पिठामध्ये ॲड करून घेतले आहे. यानंतर हे तूप जे आहे ना ते या पिठाला छान असे चोळून घेत आहे. अशा प्रकारे तूप जे आहे ना ते पिठाला चोळून घेतल्यामुळे ना खाकरे जे आहेत ना ते छान असे कुरकुरीत बनले जातात. इथे तुम्ही तुपाऐवजी तेलाचाही वापर करू शकता. तूप व्यवस्थित असे पिठाला चोळून घेतल्यानंतर यामध्ये ॲड करत आहे 1 चमचा सफेद तीळ, तसेच पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग. इथे मी 1 चमचा जाडसर असे कच्चे जिरे कुटून घेतले आहेत ते यामध्ये ॲड केले आहेत. तसेच पाव चमचा ओवा जो की मी हातावरती चोळून घेतलेला आहे. आता ॲड केलेले सर्व मसाल्याचे साहित्य जे आहे ना ते या पिठामध्ये मिक्स करून घेत आहे.
सर्व साहित्य व्यवस्थित असे मिक्स करून घेतल्यानंतर आता इथे मी यामध्ये ॲड करत आहे तयार करून घेतलेले मेथीचे वाटण. वाटण ॲड केल्यानंतर आता इथे आपल्याला खाकरे बनवण्यासाठीचे पीठ जे आहे ना ते मळून घ्यायचे आहे. तर इथे लगेचच पाणी ॲड करायचे नाही, सुरुवातीला या वाटणाचा जो ओलसरपणा आहे ना त्यामध्येच हे पीठ मळून घ्यायचे आहे. जर इथे आवश्यकता वाटली ना तर गरजेनुसार थोडे थोडे पाणी ॲड करायचे आहे, कारण की एकदम जर पाणी यामध्ये ॲड केले ना तर हे पीठ जे आहे ना ते पातळ असे बनले जाते. पीठ पातळ बनल्या गेल्यामुळे आपल्याला खाकरे जे आहेत ना ते छान असे पातळ लाटता येत नाही. पुरी बनवण्यासाठी आपण जितक्या प्रमाणात घट्ट अशी कणिक भिजवतो ना त्याच प्रमाणात इथे ही घट्ट अशी कणिक मळून घ्यायची आहे, तरच आपल्याला खाकरे जे आहेत ना ते छान असे पातळ लाटता येतात. तर इथे पाहू शकता छान अशी घट्टसर कणिक मी मळून घेतली आहे खाकरे बनवण्यासाठी. इथे मला पाण्याचा एकही थेंब लागलेला नाही. जर तुम्हाला हे पीठ मळताना जर पाण्याची गरज वाटली तर तुम्ही आवश्यकतेनुसार पाणी यामध्ये ॲड करावे. तर आता ही कणिक छान अशी भिजावी नाही यासाठी इथे मी 10 मिनिटं झाकून ठेवलेली आहे. 10 मिनिटांनंतर आता इथे तुम्ही पाहू शकता खाकरे बनवण्यासाठी जे पीठ जे आहे ना ते छान असे मुरले गेले आहे. पीठ जितके छान भिजेल ना तितकेच आपल्याला छान असे जे पातळ असे खाकरे लाटता येतात. तर अशा प्रकारे खाकरे बनवण्यासाठीचे पीठ जे आहे ना ते तयार आहे. आता आपण लगेचच याचे खाकरे बनवून घेऊयात. खाकरे बनवण्यापूर्वी ना इथे या पिठापासून छान असे छोटे छोटे गोळे तयार करून घेत आहे. अशा प्रकारे गोळे तयार करून घेतल्यामुळे खाकरे जे आहेत ना छान असे आपल्याला पटापटा लाटता येतात. तर इथे पाहू शकता सर्व कणकेपासून इथे मी गोळे तयार करून घेतले आहेत. तर आता आपण लगेचच आपले खाकरे बनवण्यास सुरुवात करूयात. खाकरे बनवण्यासाठी ना इथे मी आता तयार कणकेचा एक छोटासा गोळा घेतला आहे व यापासून खाकरा लाटून घेत आहे. इथे खाकरे लाटत असताना तुम्हाला जर असे वाटत आहे ना तर कणिक पोळपटाला चिकटत आहे तर अशा वेळेस तुम्ही ते कोरड्या गव्हाच्या पिठाचा ना वापर करू शकता, परंतु जास्त प्रमाणात ही पीठ आपल्याला इथे वापरायचे नाहीये. तर इथे छान अशी एक पातळ पोळी मी लाटून घेत आहे. तर इथे लाटताना ही पोळी जी आहे ना त्याला अशा प्रकारे चिरा जात आहे. तर आपण घट्ट अशी कणिक मळून घेतल्यामुळे याला चिरा जात आहेत. जितक्या प्रमाणात शक्य होईल तितक्या प्रमाणात पातळ अशी ही पोळी लाटून घ्यायची आहे, कारण खाकरा जो आहे तो छान असा पातळसरच असतो. तर अशा प्रकारे इथे मी एकदम पातळ अशी पोळी लाटून घेतली आहे. पाहू शकता एकदम ट्रान्सपरंट ही पोळी दिसत आहे. तर आता इथे आपण याचा खाकरा तयार करून घेऊयात, कारण की या पोळीला चिरा गेल्या आहेत. तर मार्केटमध्ये जसे मशीननी तयार केलेले एकसारखे गोलाकार आपल्याला खाकरे विकत मिळतात ना तसेच खाकरे इथे बनावेत यासाठी इथे मी एक डबा घेऊन याला गोल असा आकार देऊन घेत आहे.
तर इथे पाहू शकता मस्त असा गोलाकार मी इथे खाकरा तयार करून घेतला आहे. याच्या बाजूच्या ज्या कडा आहेत ना चिरलेल्या त्या मी काढून घेत आहे. तर छान असा आपला इथे मेथी मसाला खाकरा जो आहे ना तो बनवून तयार आहे. पाहू शकता किती छान असा पातळ गोलाकार तयार झाला आहे. तर लगेचच इथे मी याला भाजून घेत आहे. त्यासाठी इथे मी तवा जो आहे ना तो गरम करून घेतला आहे. तवा गरम करून घेतल्यानंतर इथे मी गॅस जो आहे ना तो लो ठेवला आहे. लो गॅसच्या फ्लेमवरती इथे दोन्ही साईडने आपल्याला खाकरे जे आहेत ना ते सुरुवातीला अर्धवट कच्चेच असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता एका बाजूला मी खाकरे पटापट असे लाटून दुसऱ्या बाजूला अर्धवट कच्चे असे दोन्ही साईडने भाजून घेतले आहेत. अशा प्रकारे सुरुवातीला अर्धवट कच्चे खाकरे भाजून घेतल्यामुळे नंतर हे खाकरे जेव्हा आपण कुरकुरीत होईपर्यंत भाजतो त्यावेळेस ते पटापट असे भाजले जातात. तर आता हे खाकरे जे आहेत ना ते छान असे कुरकुरीत भाजून घेऊयात. त्यासाठी मी इथे तवा गरम होता त्यानंतर गॅसची फ्लेम परत त्याची लो ठेवली आहे व एक एक खाकरा जो आहे ना तो छान असा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेत आहे. तर खाकरा भाजताना याच्या कडा भाजून घेणे फार महत्त्वाचे असते, कारण खाकरा जो आहे ना तो मध्ये भाजला जातो व कुरकुरीत होतो, परंतु याच्या कडा ज्या आहेत ना त्या तशाच चिवट राहतात. त्यासाठी एक कापड घेऊन ना याच्या कडा ज्या आहेत ना त्या दाबून छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता मस्त असा आपला छान इथे खाकरा जो आहे ना तो भाजला गेला आहे. भाजताना याचा सुगंध जो आहे ना तो छान असा घरभर दरवळत आहे. तर पाहू शकता मस्त असा आपला खाकरा तयार झाला आहे. याचा कलर पाहू शकता, टेक्स्चर पाहू शकता, छान असे दिसत आहे. तयार झालेला खाकरा इथे बाजूला काढून घेतला आहे व अशाच प्रकारे इथे मी बाकीचे खाकरेही छान असे भाजून घेतले आहेत. तर पाहू शकता मस्त असे आपले मेथी मसाला खाकरे खाण्यासाठी तयार झाले आहेत. हे छान असे एक महिनाभर टिकतात. याला हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे. खाकरे बनवत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की मेथी जी आहे ना ती यामध्ये वाटूनच वापरायची, त्यामुळे खाकरे लाटताना अजिबात फाटत किंवा चिकटत नाहीत. तसेच मेथी जी आहे ना ती अचूक प्रमाणात वापरायची, नाहीतर खाकरे जे आहेत ना ते चवीला कडवट असे तयार होतात. तर पाहू शकता मस्त असे आपले खाकरे जे आहेत ना ते छान असे तयार झाले आहेत. त्याचा कलर पाहू शकता, टेक्स्चर पाहू शकता. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून मला जरूर कळवा. रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. मार्केटमधून आपण जेव्हा विकत खाकरे आणतो ना त्यावेळेस त्यामध्ये मैदा तसेच पाम तेलाचा वापर केलेला असतो. त्यामुळे अशा प्रकारे घरच्या घरी एकदम साध्या सोप्या पद्धतीने हे खाकरे नक्कीच घरी ट्राय करावं. कशा प्रकारे झाले होते हे मला तुमच्या कमेंटद्वारे अनुभवातून जरूर कळवा. तर पाहू शकता छान असे कुरकुरीत झाले आहेत, त्याच्या कडाही छान अशा कुरकुरीत तयार झाल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.